छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं ही फार दुर्दैवी आणि मनाला दुःख देणारी आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. नेव्हीनं सहा महिन्यापूर्वी चांगल्या भावनेनं कार्यक्रम घेतला होता, पण दुर्दैवानं महाराजांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला. त्यासाठी काल महत्त्वाची बैठक बोलावलेली होती, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. सोबतच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायांवर, चरणांवर शंभर वेळा डोकं ठेवायला तयार आहे, शंभर वेळा माफी मागण्यात कमीपणा नाही, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. शिवराय पुतळा प्रकरणी आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठं वक्तव्य केलं. जो दोषी असेल त्याला असेल तिथून बेड्या घालून आणू, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. आमदार सुहास कांदे यांनी नाशिकच्या नांदगाव येथे उभारलेल्या आशिया खंडातील सर्वात मोठ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं आणि शिवसृष्टीचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते येत्या तीस ऑगस्टला होणार आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरती नाशिक पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी आपल्या सहकाऱ्यांसह संपूर्ण शिवसृष्टी आणि सभास्थळाची पाहणी केली. कराडला मंजूर झालेली लॅब कराडलाच व्हावी यासाठी अन्य मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं मनोज माळी आणि भानुदास दाईगडे यांनी उपजिल्हा रुग्णालयासमोर आमरण उपोषण केलं. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आता काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे. विद्यमान आमदार यांनी सुद्धा आपल्यास तिकीट मिळेल याच पार्श्वभूमीवरती आता आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. आमदार विजय रहांगडाले आणि आमगावचे आमदार सहसराम कोरोटे यांनी अनेक नागरिकांना आकर्षित करण्यासाठी आणि पावसापासून बचाव करण्यासाठी आपल्या पक्षचिन्हाच्या छत्र्या वाटप केल्या. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेच्या निषेधार्थ पुण्यातील मुळशीमध्ये रासपच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. पौड येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर घडलेल्या घटनेचा निषेध करण्यात आला. विधानसभा निवडणुकीसाठी मतदार यादी प्रसिद्ध झाली आहे. जिल्ह्यामध्ये जवळपास शहाऐंशी लाख सत्तेचाळीस हजार मतदारांना मतदानाचा हक्क मिळणार आहे. तर नव्याने केलेल्या नोंदणीमध्ये जवळपास दोन लाख सात हजार मतदार वाढलेले आहेत. मतदार केंद्राच्या संख्येमध्ये शंभरना वाढ होणार आहे. जिल्ह्याच्या अंतिम यादीनुसार पिंपरी चिंचवड मतदारसंघामध्ये अधिक मतदार संख्या आहे.
मुख्यमंत्र्यांसोबत आदिवासी संघटनांची बैठक झालेली आहे. पेसा भरतीच्या मुद्द्यावरती गेल्या अनेक दिवसांपासून नाशिकमध्ये आंदोलन सुरू होतं आणि याच पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक झाली. खासदार शाहू महाराज छत्रपती छत्रपती यांनी रात्री उशिरा राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला या प्रकरणी घटनास्थळी भेट दिली. यावेळी शाहू महाराज यांनी म्हटलेलं आहे की घडलेली घटना ही पूर्णतः दुःखद आहे, अशा भावना यावेळी शाहू महाराज छत्रपती यांनी व्यक्त केली. महिलांवर होत असलेले अत्याचार थांबवावेत आणि यासाठी आता देशांना जागृत होण्याची वेळ आलेली आहे. महिलांना कमी लेखण्याची, समजण्याची मानसिकता बदलण्याची गरज आहे. आता पुरे झालं अशा शब्दामध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महिलांवरील वाढत्या अत्याचारांबाबत संतप्त भावना व्यक्त केली. मालवण तालुक्यातील राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्यामागची कारणं शोधणं आणि एकूणच या दुर्दैवी घटनेसंदर्भात विस्तृत कारणमीमांसा करण्याची स्थापत्य अभियंते, तज्ज्ञ, I I T सोबतच नौदलाच्या अधिकाऱ्यांना समावेश असलेली एक तांत्रिक संयुक्त समिती नेमण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून सरपंचांच्या मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. मंत्री महाजन यांच्या मध्यस्थीनंतर सरपंचांचं आंदोलन स्थगित झालं. नाशिकमध्ये आदिवासी संघटनेकडून मोर्चा काढण्यात आला. यावेळी काल झालेल्या मोर्चामध्ये लोकप्रतिनिधींना बोलायला दिलं पाहिजे होतं. जे पी गावित यांच्यावर अप्रत्यक्षपणे आदिवासी आमदारांनी नाराजी व्यक्त केली. गुंड गजानन मारणे यांनी मंगळवारी झालेल्या दहीहंडी कार्यक्रमामध्ये मंत्री चंद्रकांत पाटील यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. गजानन मारणे हा पुण्यातील कोथरूड भागामध्ये वास्तव्यास असून चंद्रकांत पाटील कोथरूडचे आमदार असून आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा कोथरूडमधून निवडणूक लढवण्यासाठी चंद्रकांत पाटील हे सक्रिय झाले आहेत. मालवण शिवपुतळा प्रकरणी राऊत यांनी फडणवीस यांच्यावर टीका केली होती. त्यावर नितेश राणे यांनी संजय राऊत यांच्यावर हल्लाबोल केला. स्वतःच्या कुटुंबाचं नाव खिचडी घोटाळ्यामध्ये बरबटलेलं आहे. पत्राचाळमध्ये मराठी माणसांची घरं घालली असा आरोप नितेश राणे यांनी संजय राऊत यांच्यावर केला.
मालवण पुतळा प्रकरणी नवा तपशील समोर आलाय. उद्धव समर्थकांकडून शिवराय पुतळ्याचं सुशोभीकरण करण्यात आलं. बाबा सावंत याचं नाव समोर आलेलं आहे. बाबा सावंत उद्धव समर्थकांसोबत फोटो सुद्धा समोर आलेले आहे. आमच्या पक्षाकडून निवडणुकीसाठी राजकारण शिवरायांचा पुतळ्याचं काम हे उच्च दर्जाचं समर्थकाने शिवबाठा नेत्यांचा दावा हा खोटा ठरवलाय. मालवण पुतळा प्रकरणी नवा तपशील समोर आलाय. उद्धव समर्थकाकडून शिवराय पुतळ्याचं सुशोभीकरण करण्यात आलं. बाबा सावंतचं नाव समोर आलेलं असून बाबा सावंत उद्धव समर्थकांसोबत फोटो देखील समोर आले आहेत. बाबा सावंतचं नाव समोर आल्यानंतर भाजपा आमदार अतुल भातखळकर यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावरती टीका केली. तुमच्या पक्षातील कार्यकर्ता यामध्ये आहे असं उत्तर द्या, असं भातखळकर यांनी वक्तव्य केलं. राष्ट्रवादीकडून मालवण शिवपुतळा प्रकरणी राज्यभरामध्ये मूक आंदोलन करण्यात आलं. यावर छगन भुजबळ यांनी आम्हाला दुःख म्हणून मूक आंदोलन केलं असं वक्तव्य केलं. मालवण शिवपुतळा प्रकरणी राष्ट्रवादीकडून राज्यभर मूक आंदोलन करण्यात आलं. मुंबईच्या चेंबूरमध्ये शिवरायांच्या पुतळ्याजवळ आंदोलन करण्यात आलं. एक तारखेला मालवणला जाणार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कोसळलेल्या पुतळ्याची पाहणी करणार असं मनोज जरांगे यांनी माहिती दिली. छत्रपती शिवराय यांच्या कोसळलेल्या पुतळ्याबाबत कुणीही राजकारण करू नये असं जरांगे यांनी म्हटलं.